बातमी आपल्या हक्काची सेवा आपल्या विश्वासाची पाटोदा सुपर एक्सप्रेस दोन्ही मुलं राहुल आणि गोकुळ हे मदत करतायत तर म्हणजे बाळासाहेब आहोर यांचंच अभिनंदन केलं पाहिजे त्यांनी एक असा मुलगा आपल्याला दिला जो भारताचं प्रतिनिधित्व परदेशात कुस्तीसाठी करतो एवढा मोठा खेळाडू खरं म्हणजे भारतामध्ये त्यांच्या मुळ आपल्याला पाहायला मिळतोय राज्य शासनाने त्यांचा चांगला सन्मान केला डीवायसी केलं अधिकारी केलं खरं म्हणजे ही प्रेरणा घेऊन हे जे ग्राउंडवर अनेक मुलं दिसत आहेत दोन तीन तासापासून आम्ही बसलेलो आहोत ह्या तीन तासामध्ये सगळे सराव करणारी मुलं आहेत त्यांनी म्हणजे राहुलचा आदर्श घ्यावा केवळ त्यांनी कुस्ती करून शिक्षण पण घ्यावं स्वतःची उपजीका करण्यासाठी कुस्ती ही पुरेशी नाही त्यासाठी तुम्हाला शिकावं लागेल दुसरा खेळ करावा लागेल या खेळामध्ये प्रावीण्य मिळावं लागेल तरच राहुल आवारे होता येईल शंभर वर्षात आपल्या जिल्ह्यामध्ये एकमेव माणूस जन्माला आलेला आहे राहुल आणि मोठी कामगिरी त्यांनी केली आहे त्याचं सर्व श्रेय खरं म्हणजे वडील म्हणून त्यांनी खूप कष्ट केलेले आहेत मला माहिती की बरोबर दहा पंधरा